इचलकरंजी शहरासाठी राज्य शासनाने अमृत टू पॉईंट ओ अंतर्गत मंजूर केलेली सुळकूड दूधगंगा पाणी पुरवठा योजनेची तातडीनं प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालावं, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना केली. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच सभागृहात बोलताना आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी सुळकूड पाणी प्रश्नावर आवाज उठवत आपल्या कामकाजाची झलक दाखवून दिली आहे. राज्य शासनानं अमृत टू पॉईंट ओ अंतर्गत एकशे साठ पूर्णांक आठ चार कोटींची सुळकूड उद्भव दूधगंगा आणि पाणी पुरवठा योजना मंजूर केली आहे. परंतु नदीकाठावरील ग्रामस्थांच्या विरोधामुळं या योजनेचं काम प्रलंबित राहिलंय. या योजनेच्या कामाची निविदा प्रक्रिया सुद्धा झाली असून केवळ विरोधामुळे कामाची अंमलबजावणी होत नाही. वस्त्रनगरी इचलकरंजीला मुबलक व स्वच्छ पाण्याची गरज असल्यानं सुळकूड योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. याच सुळकूड योजना संदर्भात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आवाज उठवला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी वस्त्रनगरी इचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असून औद्योगिक पसारा वाढतच चालला आहे. तसेच उदरनिर्वाहाच्या निमित्तानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्यामुळे कष्टकरी कामगारांची संख्या लक्षणीय आहे. औद्योगिकरण आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता या शहराला पिण्याच्या पाण्याची गरज आहे. सुळकूड योजना मंजूर असून त्यासाठी निविदा प्रक्रियाही करण्यात आलेली आहे. परंतु योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यास विलंब होत आहे. त्यामुळे वस्त्रनगरीची गरज लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी तातडीनं सुळकूड योजना संदर्भात बैठक घेऊन ही योजना मार्गी लावावी अशी मागणी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.